हॅलो नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप स्वागत आहे. थंबनेल पाहिलंच असेल तुम्ही. आणि आता पाहू शकता ही जी गादी आहे खाली टाकलेली ती खूप खराब झाली आहे, खूप म्हणजे खूप जास्त, कारण लहान बाळ आहे आमच्या घरी श्री. आणि श्रीचं दिवसभर चालू असतं खेळायचं वगैरे, संध्याकाळी झालं की ते त्याच्यावर खेळतो वगैरे, कधी कधी खाल्ल्यावर सांडतो पण, आणि त्याच्यावर सुसू पण केली होती. तर म्हटलं चला ती आज धुवूनच काढावा, तर त्यासाठी मी त्याला म्हटलं आज संध्याकाळी तुला काय मस्ती करायची ती कर, उद्या सकाळ सकाळी मी त्याचे सगळं कवर काढणार आणि त्याला पहिलं धुवून काढणार होते. तर म्हटलं तो मस्ती चालली होती त्याची.
बापरे, तर तुला खेळतय बापले. तेजी दीदी झोपली का बाळा तू? वन हा हा झोप. One two three.
सकाळी घरातले सगळे झोपले असताना मी उठले आणि पटकन सगळे कवर वगैरे काढलं त्याचं सोफ्याचं, आणि पाहू शकताय सगळे पार्ट साईडला काढले आणि सोफ्याचे जे कवर होते ते मशीनला लावले मशीनला लावले आणि त्याच्यावरची त्याला चैन असल्यामुळं ते लवकरच निघाले. चैनीने प्रत्येक कप्प्याला वेगवेगळी चैन आहे, ती काढून घेतली पटकन आणि मशीन लावून चांगलं स्वच्छ धुवून काढलेलं आहे. आणि श्रीची बघा मस्ती चालू आहे. असं वाटतं हे आम्हाला झोपायला कमी आणि श्रीला खेळायला जास्त आणलं आहे, ते त्याच्यावर चोवीस घंटे म्हणलं तरी त्याच्यावर खेळतो, त्याच्यामुळे त्याची खूप जास्त खराब होतं. दिवसभर खाणं पिणं खराब हात असलेले सगळे त्यालाच लावत असतो.
पडशील राजा,
तर आज धुवून झालं, सुकून झाल्यानंतर मी त्याला आता काढले लावायला आणि एकटीला माझ्याच्याने काय होत नाही.
लयच कीड आहेत अंगात.
तर तुम्हाला वाटलं मी श्रीला घेईन का? नाही नाही, त्याला नाही, तर त्याच्या पप्पाला घेतला आज मी. ते कवर बसू लागायला. कवर म्हणजे बसवणं आणि काढणं म्हणजे महाभारतच आहे इथं खरंच. काढायला तरी मी एकटीने काढलं, पण बसवताना आमच्या दोघांची नाकी नऊ आली. आणि इथं श्री मधी मधी करत होता, त्याला साईडला जा म्हणलं तरी तो ऐकत नव्हता. मध्ये मध्ये पप्पा मम्मा पप्पा मम्मा चालूच होतं त्याचं. इथं आम्हाला काही सुचना कसं घालायचं, कुठून घालायचं ते, कारण ह्याचे प्रत्येक भाग वेगळे आहे आणि खूप कन्फ्युजन होतं. काढा काढा घाला घाला असं दोन तीन वेळा झालंच आमच्याकडून तरी पण. आणि आम्ही हे मग तरी पण लावून पटपट बसवलं ते. तरी एक पार्ट सगळ्यात पहिला जो लाव तो पार्ट एकदम आमचा चुकीचा बसला, म्हणजे उलटाच बसला तो, तो आम्ही तसाच ठेवला आणि लास्टला तो परत आम्ही बसवलेला. तर इथं आम्ही दोघांना मिळून आमचं काय होईना. आणि श्रीमधी मध्ये पाहू शकता कसं लावू लागतोय का काय खराब करू लागतोय कळत नव्हतं. आणि मध्येच काय ते पॅड घेऊन खेळत होता काय माहिती. त्याच्यावर मी आणि आम्ही दोघांनी बसू बसू चैनी वगैरे लावल्या. आणि हे बघा इतकं छान बेड आहे, पण त्याच्यावरती ह्या चैनी लावायचं म्हणजे ते महाभारतच आहे वरून. कारण आहे ना, चैनी दिल्यात त्यांनी एक जर तुटली ना तर विषय संपला, अख्खं काढून पुन्हा ते आपल्याला चैन बसवणाऱ्याकडे घेऊन जावं लागेल. त्याच्यामुळे एवढं आपल्याला काळजी काळजीपूर्वक ते करायचं होतं काम. म्हणजे जे पहिलं कवर लावलेलं आम्ही चैन लावत आहोत ते तर आमच्याकडून चुकीचंच बसलं, तरी पण ह्यांना म्हणलं राहू दे, आपण लास्टला बसूयात बरोबर, त्याला बाकीचे पार्ट बसून घेऊयात. त्याच्यानंतर जे दोन नंबरचं होतं ते बसून घेतलं, त्याला मग ते पटकन बसलं. पण त्याच्यानंतर जे हे मोठं तिसरं होतं ते खूप म्हणजे कसं घालायचं तेच कळत नव्हतं दोघांना पण.
ह्याच्या आधी दोन तीन वेळा मी धुतलं होतं आणि असंच आम्ही दोघांनी बसवलं होतं.
बसवल्यानंतर ते सेट होतं पण लवकर, पण म्हणजे नाही का मग त्याच्यावर बसल्यानंतर झोपल्यानंतर दोन चार दिवसांनी ते सेट होऊन जातात, तोपर्यंत थोडंसं टेढंमेढं दिसतं.
पण ही गादी खूप जास्त युजफुल असल्यामुळे ती आम्ही घेतली होती. म्हटलं चला आपण बेड अजून नाही घेतलेलं तोपर्यंत एकच गादीवर आपण घेता येईल, ॲडजस्ट करता येईल.
पण
तर खरं सांगू का, ही गादी असं वाटतं आता झोपावं गोष्ट करायची स्वच्छ एवढं करून ठेवली, आता परत त्याच्या झोपायची इच्छा नाही.
त्याच्यावर जाऊन सगळेजण आम्ही झोपतो. जे माणसाला गोष्ट करायची नसते ती माणसाच्या नक्कीच करता असं मला तरी वाटतं आणि आम्ही तेच करतो.
असं चार दिवस वाटतं आणि पाचव्या दिवशी परत
चार दिवस त्या सोफ्यावर कुणी बसत नाही, काही नाही, त्याला खराब करून देत नाही.
त्यांचं बंक बेड असून सुद्धा त्यांना आमचे
आणि पाचव्या दिवशी सगळेजण बसतात आणि झोपायला पण घेतात. ते सईन तर काही दिवसभर त्यांना चला फायनली कसं बसव सोफ्याचा मोठा पाट लावून घेतला आम्ही दोघांनी.
त्या सोफा बेडवरच बसायचं असतं. तर
आणि काय दोघांचं चाललं होतं हसत खेळत लावायचं, कारण तर हे आधीच आले होते जिमवरून घामाघूम होऊन. त्यांना म्हणलं थांबा जरा, कपडे बदलायच्या आधी अजून थोडंसं काम आहे ते पण करून घ्या, म्हणजेच हे बेड लावायचं. ते म्हणले सगळ्यात जास्त म्हणजे मला हे बेड लावायचा खूप कंटाळा येतो म्हणले, तू रोज दो हर महिन्याला म्हणले हे धुवायला काढीत असती, त्याचा कलर घालवशील धुवून धुवून एक दिवशी, नाही तर खराब करशील खराब करशील. तर मी म्हणलं मला पहिल्यापासूनच कपडे धुवायचा खूप शौक आहे. तर चला म्हटलं झालं एकदाचं फायनली आमचं हे करून झालं. पण जे फर्स्टवाला लावलं होतं ते थोडं चुकीचं लागलं होतं, त्याच्यामुळे आम्ही पुन्हा टाकलं खाली आणि त्याच्यानंतर ते पण बसून. तर ज्यांना कोणाला हे बेड घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी पहिली एवढी मेहनत करावं लागेल, नाहीतर नुसतं झोपायचं नाही. तर ही एवढी मेहनत केल्यानंतरच तुमचं ते बेड परत साफ.
आम्ही दोघं पंधरा ते वीस मिनटं त्याच्या मागं लागलो, त्यावेळेस कुठं ते व्यवस्थित सेट झालं होतं. तर तुम्हाला दाखवते ते किती एकदम उपयुक्त आहे हे बेड.
जागा कमी असेल तर तुम्ही हे बेड घेऊ शकता, पण त्याच्यासाठी मेहनत एवढी घ्यावं लागेल.
आणि तुमच्या घरात जर जागा
हा तर तो तुमचा पर्सनल प्रश्न आहे. तर फायनली आमच्या मेहनतीचं फळ आम्हाला भेटलं आणि आमचा सोफा एकदम कंप्लीट रेडी झालेला आहे आणि एकदम साफसुथरा दिसतोय. मला तर वाटतंय आता त्याच्यावर बसावंच नाही, पण मी तरी पण सारखं सारखं बसत होते त्याच्यावरती, कारण ते बसल्यानंतर चेन दाबत होती आणि लावायचं होतं. जसं नाही का आपण कुठं बाहेर फिरायला चाललो आपल्या बॅगेतलं सामान बाहेर येतं, अगदी तसं चाललं होतं इथं माझं. आणि मस्त रेडी झालेलं आहे आता. आता करूया थोडासा आराम. आता कसं वाटतं एकदम मस्त सोफा बसायला वगैरे छानच वाटतंय. आणि आता तर मी ठरवलं याच्यावरती अजिबात खराब होऊन देणार नाही मी. आणि बघूयात किती दिवस होत नाही माझ्याकडून, कारण घरात लहान मुले आहेत, असं खराब वगैरे होतच असतं.
तर चला मग आता तुम्हाला दाखवते पूर्ण बेड करून दाखवते. त्याच्यात आरामशीर दोन माणसं झोपू शकतो, तरी पण आम्ही तीन झोपतो, म्हणजे श्री पण झोपतो ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर पाहू शकता हे सोफा पण बनतो आणि त्याच्यावरती असं हे नाही का टी व्ही वगैरे बघू शकतो आपण असं टाकून, खूप मस्त वाटतं हे पण. असं आम्ही बरेच वेळा केलेलं आहे टी व्ही वगैरे बघताना किंवा मूवी वगैरे मूवी वगैरे बघताना मस्तपैकी आपण हे टाकून बघू शकतो, खाऊ पिऊ शकतो त्याच्यात, खाऊ पिऊ शकतो. शेजूकडं तर खूप जास्त टॅलेंट, असं पण मी कधी कधी टाकून हे करते. शेजूने आज त्याचं टॅलेंट दाखवतच होती, पण दाखवत कमी होती आणि लोळत जास्त होती त्याच्यावर प्रत्येक वेळेस. तर तिला म्हटलं चल पटपट दाखव, कारण नाही मला पण व्हिडिओ थोडाच करायचा होता, जास्त काय करायचं नव्हतं. तर पाहू शकता आता ती सोपा सोपा झाला तर आता तयार एकदम फायनल लुक, आणि त्याच जागेवर राहणार ज्या जागेवर आता सेजूनं ठेवलेलं आहे त्या जागेवर. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि त्याच्यासोबत आपल्याला हे छान छान छोटे छोटे दोन पिलो भेटलेले आहेत, त्याच्यावरती कवर टाकायला पाहिजे मला तरी वाटतं. तर मी असंच एक बेडशीट त्याच्यावर टाकत असते, तर बघावं लागणार आहे आपल्याला कवर कुठं भेटतं. तर कसा वाटला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.